बेडग रस्त्यावर वड्डी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचा घनकचरा व्यवस्थापनसोबत कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज इत्यादी 5 प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांचा 1 कोटी 64 लाख रुपये कर महापालिकेने थकवला असल्याच्या कारणावरून वड्डी ग्रामपंचायत सदस्यांनी महापालिका कचरा डेपोसमोर गेल्या 8 दिवसापासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले होते. वारंवार महापालिका प्रशासनाकडे थकीत कराची मागणीसाठी पत्रव्यवहार केला असताना महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. वड्डी ग्रामपंचायतीचा कर भरल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. कचरा डेपो येथील कचऱ्याची वाहने परत पाठवण्यात आली होती. याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बुधवारी महापालिका आयुक्त आणि वड्डी ग्रामपंचायत सदस्य यांच्यात समन्वय घडवून बैठक घेतली. यावेळी समन्वयातून महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीकडे वार्षिक अंदाजे 7 लाख याप्रमाणे 3 वर्षांचा थकीत 21 लाख कर भरण्याची तयारी दाखवली. त्यानंतर याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सदस्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यामुळे महापालिका आणि वड्डी ग्रामपंचायतमध्ये करारपत्र करून सदर कर भरण्याचे कबूल केले. यानंतर सुरू असलेले आंदोलन मागे घेत असल्याचे सदस्यांनी सांगितले. कचरा डेपोबाबत गेल्या 30 ते 35 वर्षांपासून हा वाद सुरू होता. अखेर तो पालकमंत्री खाडे यांच्या मध्यस्थीमुळे निकालात निघाला आहे. यावेळी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, सहाय्यक आयुक्त वैभव साबळे यांच्यासह वड्डी ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते.
वड्डी गावाच्या हद्दीमध्ये नगरपालिकेनं धनकचरा आणि कत्तलखाना हे प्रोजेक्ट चालू केले होते. पण ग्रामस्थांची तक्रार अशी होती की आम्हाला आमच्या हद्दीतली जमीन तिथं वापरली जाते, पण आम्हाला ग्रामपंचायतीला महसूल मिळत नाही आहे आणि महसूल मिळत नसल्याकारणानं त्यांची तक्रार होती. बऱ्याच वेळा तिची आंदोलन झाली. फक्त त्यांना कत्तलखान्याचा काहीतरी मोबदला थोडासा 65,000 काहीतरी वर्षाला मिळत होता. पण ज्यावेळी हे आंदोलन चालू झालं त्यावेळेला थोडंसं आम्ही इंटरफेअर केलं आणि त्यामध्ये आयुक्त साहेब गुप्ता साहेब इथं आहेत, उपायुक्त आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून आम्ही बैठक केली आम्ही आणि त्यानंतर मग ग्रामपंचायतीचा नियमावली पुस्तक घेऊन आम्ही त्यामध्ये निर्णय करायचा प्रयत्न केला. त्या पुस्तकामध्ये पण बऱ्याच ठिकाणी दोन अर्थ निघणारे शब्द होते. त्या शब्दाचा पॉझिटिव्ह शब्द जेणेकरून ग्रामपंचायतीला फायदा होईल त्या दृष्टिकोनातून तो फायदा आम्ही करून आम्ही आयुक्तांना विनंती केली की ह्या पद्धतीने आपण केलं तर निश्चित आपल्याला ग्रामस्थांना फायदा मिळेल. परत ग्रामस्थांच्या बरोबर त्यांची मिटिंग झाली, रेकॉर्ड सगळं चेक केलं आपण किती वर्षाचं काय झालं आणि त्यानंतर सगळं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना त्यांच्या सहकाऱ्यांना की त्यांनी ते पॉझिटिव्ह विचार केला आणि आता प्रत्येक वर्षी त्यांना 7 लाख रुपये आपण देऊ करतोय. हे फायनल नाही आहे. आज जे आम्ही ॲग्रीमेंट जो सह्या केल्या त्या ॲग्रीमेंटमध्ये ते फायनल नाही आहे, पण तरी पण अजून मोजण्या झाल्यानंतर त्यामध्ये फायनल आकडा निर्माण होईल आणि पुढं जर आणखी काय डेव्हलपमेंट होत असेल, यांचं नगरपालिका करत असेल, त्यांच्या जागेमध्ये डेव्हलपमेंट करत असेल तर त्याचाही मोबदला त्यांना नियमाप्रमाणे आपल्याला त्या वड्डी गावाला त्यांना द्यावा लागेल.
हे मोबदला मागला आपण मागू शकत नाही, पण नियमाप्रमाणे ग्रामपंचायत नियमावलीप्रमाणे आपल्याला 3 वर्षाचा मिळू शकतो. तर 3 वर्षाचा मोबदला ह्यांना ग्रामपंचायतीला मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीनं त्यांना एक NOC द्यायची आहे. ती NOC दिल्या दिल्या हे पैसे वर्ग करतील. ग्रामपंचायतीचा हट्ट आहे की आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला हे पैसे मिळावेत. तुम्ही उद्या दिलं तर आयुक्त साहेब मोठ्यापणानं म्हणले की उद्या दिलं तर परवा दिवशी आम्ही पैसे वर्ग करायला आम्ही तयार आहे, त्यापुढे काय पैसे ताबडतोब वर्ग होतील, NOC दिली तर आणि हे चालू होईल. पण मी ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांना, सरपंचांना, आमचे सरकार आहे, सरपंच आहे, त्यांना मी सांगेन की हे फायनल नाही आहे, पुढं वाव आहे आपल्याला, कारण हे कट ऑफ केलेलं नाही आपण आणि पुढं वाव आहे, त्यामुळं पुढच्या वावमध्ये आपल्याला आणखी काय डेव्हलप झालं असेल, आणखी काय मेजरमेंट चूक झाली असेल, काय दुरुस्त करून आपल्याला ते करता येतं. त्यासाठी मागील अटी शर्तीला अधीन राहून आम्ही NOC देत आहोत. अशी ग्रामपंचायत NOC आपण त्यांना द्यायची आहे आणि NOC दिल्यानंतर ताबडतोब तुमचे पैसे वर्ग होतील. मी सगळ्या वड्डीच्या, बोलवाडच्या आणि सगळ्या विभागातल्या त्या पंचक्रोशीतल्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी हे आंदोलन छेडलं आणि आंदोलनाला निर्णय मिळाला. मी आयुक्त गुप्ता साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी आमचं ऐकलं, आम्हाला समजून घेतलं आणि समजून घेऊन हा एक निर्णय, ऐतिहासिक निर्णय, जे 50-40 वर्षाचा मला वाटतं कतलखाना कधी चालू झाला मला माहीत नाही, पण 20 वर्षाच्या अगोदरपासून, मी आता 20 वर्षात आहे, पण त्याच्या अगोदरपासून कतलखाना चालू होता, पण त्याचा एक निर्णय आज इथं फायनल झाला. त्याबद्दल एक पालकमंत्री नात्यानं मलाही आनंद झाला की कुठंतरी न्याय व्यवस्था, कुठंतरी एक निर्णय झाला आणि ग्रामपंचायतला एक छोटी ग्रामपंचायत आमची मोबदला 15 आयुक्त काय असतो तो कमी येतो आम्हाला खूप, पण हा एक सहकार्य ह्या गावाच्या सुधारणेसाठी, विकासासाठी त्याची भर पडली. त्याबद्दल मी ग्रामस्थांचं सगळ्यांचं आणि बाकी नगरपालिकेचं मी धन्यवाद देतो.
आज अखेर वड्डी ग्रामपंचायत हे कत्तलखानाच्या बाहेर व कचरा डेपोच्या बाहेर आंदोलन चालू होतं. आज पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री यांनी मध्यस्थ करून आम्हाला आयुक्तांना बोलवून त्यांना मध्यस्थ करून आज आम्हाला अखेर न्याय मिळाला आहे. 50 वर्षाचा हा प्रलंबित विषय कुठंतरी मार्गी लागलेला आहे. ते भाऊंच्या मार्फत आज मार्गी लागलेला आहे. आणि वड्डी ग्रामपंचायतमध्ये हद्दीमध्ये 5 प्लांट आहेत. एक कत्तलखाना, कचरा डेपो, जैविक भस्मीकरण, डेरनीज विभाग आणि पाणी फिल्ट्रेशन असे 5 प्लांट आहेत. ते सर्व 2 प्लांट बंद आहेत, बाकीचे सर्व चालू आहेत. आता आयुक्त साहेबांनी आम्हाला काय सांगितले की 3 प्लांट चालू आहेत, 3 प्लांटचे पैसे आम्ही देतो आणि असं हिशोब करून त्यांनी पूर्ण 7 लाख रुपये वर्षाला, अंदाजित 7 लाख रुपये आम्ही वर्षाला देतो आणि असे 3 वर्षाचे 7 त्रिक 21 लाख रुपये आम्हाला देतो असे आश्वासन दिलेले आहे. आज अखेर आम्ही भाऊंच्या मार्फत आम्ही सर्व ग्रामपंचायत आम्ही आज आंदोलन मागे घेतलेलं आहे. आणि आज जे आम्हाला बोलवाडचे दबडे म्हणा, राष्ट्रवादीचे सुहास पटेल हे जे आम्हाला आंदोलनाला आम्हाला सचिन कांबळे असे जे आंदोलनाला आम्हाला साथ दिलेले आहेत, त्यांचं बी खूप खूप आभार आहे.
ग्रामपंचायत गेल्या 22 तारखेपासून, 22 जुलैपासून आंदोलन म्हणजे ठिय्या आंदोलन केलं होतं. भाऊंच्या मध्यस्थीनं असा तोडगा निघालेला आहे की 3 वर्षाचा कर अंदाजे 7 लाख रुपये महापालिका द्यायला तयार आहे. वर्षाला 7 लाख रुपये असं 3 वर्षाचे एकूण 21 लाख रुपये द्यायला तयार आहे अंदाजे. वाढू शकतो करून त्यांना NOC द्यायला लागणार आहे आपल्याला. त्याची पाठपुरावा त्यांनी केली तसं आम्ही पण पाठपुरावा करून त्यांना ताबडतोब देऊ. आंदोलनामध्ये वड्डी गावातले सर्व नागरिक तसंच ग्रामपंचायत बॉडी व आजूबाजूचे ग्रामपंचायती टाकळी, बोलवाड, नरवाड, परत ढवळी यांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.